tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रताप विचारतो, काय गं कल्पना, प्रतिमा तर बोलायला लागली होती, मग अचानक अशी खानाखुणा का विचारते ती? तेव्हा कल्पना म्हणते, थांबा हा तुम्ही, मी विचारते तिला, असं म्हणून ती प्रतिमाला विचारू लागते. प्रतिमा, अगं तू प्रसादामध्ये काय काय घातलं आहेस? हसतच प्रतिमा आता सगळं काही सांगू लागते, परंतु आता तिच्या तोंडातून आवाजच येत नसतो. त्यामुळे आता सायली विचारते, काही त्रास होतोय का प्रतिमा आत्या तुम्हाला? मग आता प्रतिमा तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते, मला बोलायचंय परंतु माझ्या तोंडातून आवाजच येत नाहीये. आज सर्वजण आता काळजीत पडतात की प्रतिमाला नक्की असं काय झालं असेल, तिच्या तोंडातून आवाज का येत नाहीये, ती बोलण्याचा प्रयत्न तर करतीये, हाच विचार आता सर्वजण करत असतात. त्याचवेळी पूर्णाजी म्हणतात, अगं प्रतिमा हे काय झालं बाळा? मग रविराज म्हणतो, अगं प्रतिमा तू बोलण्याचा प्रयत्न कर, प्रयत्न कर तू, म्हणजे होईल. ही प्रतिमा आता खूपच प्रयत्न करू लागते, परंतु आता आवाजच येत नसल्यामुळे तिचाही नाईलाज होतो. सायली देखील आता प्रतिमाला धीर देत असते आणि शांत राहा असं म्हणते, तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. मग रविराज म्हणतो, प्रतिमा अगं काल तू तन्वीला हाक मारली होती ना, तसंच काहीतरी बोलण्याचा प्रयत्न कर म्हणजे होईल. तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते आणि पुन्हा बोलू लागते. त्याचवेळी अस्मिता म्हणते, हो प्रतिमा आत्या, अगं तू काल जे बोलत होतीस ना तेच बोलण्याचा प्रयत्न कर, बाकी काही नाही. त्यानंतरही तू काही शब्द बोललीच असशील ना. तेव्हा अर्जुन देखील आता म्हणतो, हो आत्या तू बोलण्याचा फक्त प्रयत्न कर, होईल सगळं ठीक. मग प्रतिमा पुन्हा पुन्हा तेच करू लागते, पण तिच्या आता गळ्यातून काही आवाजच येत नसतो. म्हणूनच आता सर्वांना खूप टेन्शन येतं आणि प्रियाला खूप आनंद होतो की प्रतिमाचा आता अजिबात आवाज निघत नाहीये, अजूनही तिला बोलता येत नाहीये या विचाराने ती भलतीच खुश होते. तेव्हा सायली आता सर्वांना समजावते, काही हरकत नाहीये, जी व्यक्ती 20-22 वर्ष बोलली नाही ती अशी सराईतपणे आपल्यासारखी नाही बोलू शकत. आणि कसं आहे ना, डॉक्टर श्रद्धा ह्या म्हणाल्या होत्या की त्यांना थोडा वेळ लागेल, मग आपण प्रतिमा आत्यांना त्यांचा त्यांचा तो वेळ देऊयात, आपण त्यांची प्रॅक्टिस करून घेऊयात, चालेल ना? तेव्हा सायलीच्या या बोलण्यावर सर्वजण हो असं म्हणतात. मग आता प्रतिमा देखील हसते. सर्वांना अधिकच काळजी वाटू लागते, प्रतिमा कधी बोलते की नाही. तर प्रताप म्हणतो, हो प्रतिमा तू तुझा वेळ घे आता, आणि तुला जेव्हा सहजपणे बोलता येईल ना तेव्हाच आमच्याबरोबर बोल, आम्ही तुला कसलीही घाई करणार नाही आणि पुन्हा विचारणारसुद्धा नाही.
त्यावेळी प्रतिमा हो असं म्हणते आणि सायलीकडे पाहून हसते. अश्विन म्हणतो, बरं प्रतिमा, त्या प्रसादासाठी जे काही बनवलंय ना ते आम्हाला अगोदर दाखव. प्रतिमा हसते आणि हो असं म्हणते. सर्वजण उत्सुक असतात की प्रतिमाने नक्की प्रसादासाठी काय बनवलं असेल. त्यावेळी सायली म्हणते, वाटली डाळ केली आहे. तेव्हा सर्वजण मोठ्याने ओरडतात आणि आम्हाला वाटली डाळ खूप आवडते असं म्हणतात. सर्वांच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून आता सायली, प्रतिमा आणि विमलला खूप हसू येत असतं आणि हा प्रसाद खाण्यासाठी सर्वजण किती उत्सुक आहे हेही त्यांना समजतं. तर प्रियाला आता भलताच आनंद झालेला असतो, कारण प्रतिमा आता बोलतच नसते. सर्वांच्या चेहऱ्यावर वेगळ्याच प्रकारचा आनंद असतो. प्रियाच्या चेहऱ्यावर मात्र प्रतिमा अजूनही काही बोलू शकत नाही याच गोष्टीचा आनंद असतो. त्यानंतर सायली विचारते, आता जायचं का विसर्जनाला मग प्रतिमा आत्या? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. सर्वजण आता बाप्पाची आरती करून विसर्जनासाठी बाप्पाला बाहेर घेऊन येतात. त्याचवेळी आता सर्वजण गणपती बाप्पा मोरया बाप्पाचा जय जयकार करतात आणि मग नंतर आता सायली ही बाप्पाकडे प्रार्थना करत असते की बाप्पा, मी खरंच खूप नशीबवान आहे, खूप भाग्यवान आहे. माझ्यासारख्या अनाथ मुलीवर एवढे सर्वजण प्रेम करतायत, मला एवढं छान कुटुंब मिळालंय. मला असं वाटतंय कदाचित पुढच्या गणपतीमध्ये मी या घरात नसेन, परंतु माझ्या या माणसांना नेहमी आनंदित ठेव बाप्पा. त्यावेळी अर्जुन देखील आता बाप्पाकडे प्रार्थना करत असतो, बाप्पा मिसेस सायलींना कायम माझ्या आयुष्यात ठेव आणि तन्वीचा हा खोटारडेपणा, त्याचबरोबर मधुभाऊंची केस, हे सगळं काही लवकरात लवकर सॉल्व्ह होऊ दे, म्हणजे मला मिसेस सायलींना सांगता येईल की माझं त्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे. माझी मदत करशील ना बाप्पा, असं म्हणून अर्जुन आता हात जोडतो त्याचवेळी आणि मनोभावे प्रार्थना देखील करतो. तेव्हा आता सर्वजण पुन्हा बाप्पाच्या पाया पडतात, बाप्पाचं मनोभावे दर्शन घेतात. आता काही वेळातच बाप्पाचं विसर्जन होतं, मग सर्वजण घरात येतात. त्याचवेळी आता सायली रूममध्ये असते, सगळं काही आवरून झालेलं असतं. मग सायली आता रूममधील पसारा आवरत असते. तेव्हा अर्जुन तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायली आता ऐकत नसते. त्यावेळी आता अर्जुन तिला थांबायला सांगतो. मग सायली म्हणते, अहो असं कसं, रूममध्ये एवढा पसारा आहे ना, तुम्हाला आवरायचा आहे. मग अर्जुन म्हणतो, पुढची 10 वर्षसुद्धा तुम्ही पसारा आवरतच राहणार का? तेव्हा सायली म्हणते, हो आवरेल, कारण तुम्ही तेवढा पसारा करून ठेवता ना, मग तुम्ही दमत नाही का हो, असं अर्जुन तिला बेडवर बसवत म्हणतो. त्यावेळी आता ती विचारते, आपल्या माणसांचं करण्यासाठी कोण दमतं हो? तेव्हा अर्जुन म्हणतो, आपल्या माणसांचं ठीक आहे, परंतु तुमचं काय, तुम्ही तुमच्यासाठी वेळ काढायला नको का? अहो आपल्यासाठी सुद्धा थोडा वेळ काढायला हवा की नाही? माझ्याबरोबर तुम्ही आजकाल गप्पासुद्धा मारत नाहीत, असं आता अर्जुन खूप पटकन बोलून जातो. तेव्हा सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते.
दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहत असतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, I mean माझ्यासोबत तुम्ही गप्पा मारत नाही, आपल्याला बोलायलाच वेळ मिळत नाही, म्हणजे आपण दोघेही फ्रेंड्स आहोत ना, तुम्ही स्वतःची काळजी कधीच घेत नाही आणि आपल्याबद्दल आपल्याला गप्पा मारता पण येत नाही, असं मला म्हणायचं आहे, बाकी काही नाही. पण आज मी ऐकणार नाही, आज आपण बसूयात आणि छान अशा गप्पा मारूयात. त्यावेळी सायली आता गालातल्या गालात हसते. अर्जुन म्हणतो की आज आपण निवांत मस्त अशा गप्पा मारूयात. मला सांगा तुमच्या लहानपणी काय काय घडलं होतं, म्हणजे लहानपणी अशा काय मेमरीज आहेत त्या मला सांगा. त्यावेळी आता मधुभाऊ, काका काकू, त्याचबरोबर ती लहान मुलं, त्यांच्या बाबतीतल्या काही गोष्टी असतील, गमती जमती असतील तर मला सांगा ना, मला ऐकायला खूप आवडतील त्या. मग आता सायली म्हणते अशा काही मेमरीज नाही आहेत. अर्जुन म्हणतो तरीही असतील, सांगा ना प्लीज तुम्ही. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो लहानपणी अश्विन आणि मी पझल्स खेळायचो, ती सॉल्व करणं मला खूप आवडायचं. मी डॅड उठायच्या अगोदर ते पझल सोडवून टाकायचो, ते कोडं सोडवून टाकायचो आणि मग डॅडने पाहिल्यानंतर डॅड खूप चिडायचे. इनफॅक्ट आमच्या पेपरवाल्याला सुद्धा सांगायचे की तू पझल सॉल्व करतो आणि आमच्या इथे टाकतो का? तेव्हा सायली आता हसते, विचारते असं घडलं होतं आणि मग बाबांना कधी समजलं नाही का ते पझल तुम्ही सोडवत होता म्हणून? तेव्हा अर्जुन म्हणतो नाही, त्यांना आजही माहीत नाही आहे ही गोष्ट, त्यांना अजूनही असंच वाटतंय की पेपरवाला काय करतो, पझल सोडवतो आणि मग इकडे टाकतो. तेव्हा सायली आता खूपच हसू लागते. मग आता सायली म्हणते बिचारा पेपरवाला. अर्जुन म्हणतो आमच्यामध्ये अशा गमती जमती खूप चालायच्या, म्हणून तो आता सायलीला म्हणतो की आता माझी टर्न झाली, आता तुमची टर्न, तुमच्या लहानपणीच्या मेमरीत सांगा. सायली अर्जुनकडे पाहतच राहते. पुढे आता ती इमोशनल होते आणि म्हणते आश्रमामध्ये हातातोंडाची लढाई असायची, मग कसल्या आठवणी आणि कसलं काय. तेव्हा अर्जुनला वाईट वाटतं, तो म्हणतो काही हरकत नाही, मी तुम्हाला ट्रूथचा ऑप्शन दिला होता, आता डेअरचा देतो. त्यावेळी आता सायली विचारते हे काय असतं मग? मग आता अर्जुन म्हणतो पहिल्यांदा ट्रूथचा ऑप्शन दिला होता ना, मग आता डेअर. मग आता सायलीला समजतच नाही नक्की काय आहे हे. पुढे सायली म्हणते मला तर हा गेमसुद्धा माहीत नाही. अर्जुन म्हणतो मग मी तुम्हाला आता शिकवतो, मी जे काही सांगेल ते तुम्हाला आता करावंच लागेल. सायली आता हो असं म्हणते. त्यावेळी अर्जुन म्हणतो तुमचं डेअर असं आहे की तुम्ही आत्ताच्या आत्ता जाऊन पूर्ण आजीला झोपेतून उठवायचं.
चला निघा आता. तेव्हा सायलीला आश्चर्याचा धक्का बसतो की हे कसलं डेअर. तेव्हा ती आता विचारात पडते आणि अर्जुन तिच्याकडे हसतच पाहतो. तिला काही समजत नाही की आता काय करावं. तर आता दुसरीकडे नागराज हा घरी आलेला असतो आणि जरा वैतागलेला असतो आणि सुमनला पाणी घेऊन यायला सांगतो. सुमन बिचारी पाणी घेऊन येते खरं आणि अगदी भाबडेपणाने सांगते की मला तुम्हाला आनंदाची बातमी सांगायची आहे. तेव्हा कोणती आनंदाची बातमी असं तो रागातच विचारतो. तेव्हा ती म्हणते, अहो तुम्हाला माहिती आहे का, आपल्या प्रतिमा वहिनींना बोलता येते. तिने तन्वीला आणि पूर्णाईंना सायलीला सुद्धा हाक मारली. त्यावेळी आता नागराजला ही गोष्ट माहीत असते. तो रागातच आता तिला म्हणतो की तुला कळत नाही का, तिने मारली तर मारली हाक, मला काय सांगतेस तू? जन्माला आल्यापासून त्या वहिनीने कुणाकुणाला हाका मारल्या, आता ते सगळं तू मला सांगणार आहेस का, बोल बरं. मग आता ती म्हणते तुम्हाला माहीत होतं असं म्हणून आता ती त्याला पुन्हा विचारू लागते. मग आता एवढी मोठी गोष्ट होऊन देखील नागराजच्या चेहऱ्यावर 12च वाजलेले असतात. तेव्हा सुमन आता विचारते, तरीही तुमचा चेहरा एवढा उदास का? अहो मी तर ही बातमी ऐकून अख्ख्या घरभर नाचत होते अक्षरशः. अहो चला ना आपण जाऊयात ना पूर्णाईंच्या घरी, मलाही पाहायचंय प्रतिमा वहिनी कशा बोलतायत ते. तेव्हा आता तो म्हणतो आपण नंतर जाऊयात, समजलं, आता जरा गप्प बस. आता एवढी आनंदाची बातमी असूनही नागराज असा का करतोय हे सुमनला समजत नाही, म्हणून ती जरा वेगळ्याच नजरेने त्याच्याकडे पाहू लागते. इकडे आता सायली म्हणते, हे तुमचं कसलं डिअर डिअर म्हणजे धाडस ना, पण मी झोपलेल्या माणसाला असं उठवू शकत नाही आहे आत्ता. अर्जुन म्हणतो, हो असं आहे का, म्हणजे तुमच्यामध्ये धाडसच नाही आहे की तुम्ही जाल आणि पूर्णाजींना उठवाल. सायली म्हणते, माझ्या धाडसाबद्दल बोलू नका तुम्ही, आणि तुमचा गेम आहे ना तुमच्याकडेच ठेवा, ऑलरेडी मला खूप कामं आहेत असं म्हणून ती जायला निघते. अर्जुन म्हणतो, चीटर आहात तुम्ही, चीटर. गेम खेळतायत तर तो पूर्णसुद्धा करत नाही, आहे का तुमच्यामध्ये धाडस, सांगा ना मला. तेव्हा सायली आता त्याला जबरदस्तीने झोपायला सांगते आणि मग बाहेर निघालेली असते. अर्जुन आता पुन्हा उठतो आणि चिटर चिटर असं सायलीची गंमत करून तिला म्हणतो. सायली मागे पाहते, अर्जुन पुन्हा झोपी जातो आणि लहान बाळासारखी सायलीची गंमत करतो. मग सायली गालातल्या गालात हसते आणि खाली आवरण्यासाठी जाते. तर आता दुसरीकडे सुमन बरोबर नागराजवर संशय घेते, कारण तिला तसा संशय आलेला असतो की वहिनी आल्यापासून याला अजिबात आनंद झाला नाहीये, म्हणूनच ती आता विचारते, काय हो वहिनी आली याचा आनंद तुम्हाला झालाच नाहीये, हे मला दिसतंय चेहऱ्यावरून तुमच्या, आणि आता त्यांची वाचा परत आली आहे, त्या बोलायला लागल्या आहेत, तर तुम्ही अजूनच अस्वस्थ झाला आहात, असं का बरं? मग आता नागराज काहीच बोलत नाही, तो एकदम शांत शांत असतो. तो आता तिला म्हणतो, असं काहीच बोलू नकोस, अगं वहिनी आल्याचा मला खूप आनंद झालाय आणि तो तुला नाही समजणार, पण म्हणून मी काय सने चौघडे वाजू का की तुझ्यासारखं घरभर नाचू? अरे प्रत्येकाची आनंद व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असते ना, मला वेगळ्या पद्धतीने आनंद व्यक्त करायला आवडतो, त्यात माझी काही चूक आहे का? मला नाही तुझ्यासारखं असं मोकळेपणाने व्यक्त होत आहेत, कारण मला ऑलरेडी खूप टेन्शन्स आहेत, मला बिझनेसची टेन्शन्स आहेत, म्हणून मी सारखा नाही तो विचार करू शकत. ती म्हणते, हो तुमचं बरोबरच आहे, परंतु बिझनेसपेक्षा आपलं कुटुंबाचा आनंद खूप महत्त्वाचा आहे, तुम्हाला वाटत नाही का असं? तो म्हणतो, हो बिझनेस पण महत्त्वाचा आहे आणि कुटुंबसुद्धा महत्त्वाचं आहे, पण काय करू, मला किती टेन्शन्स आहेत, बिझनेसमध्ये किती लोड वाढला आहे तुला माहीत आहे ना, आणि माझ्यावर कर्जसुद्धा आहे, मला कर्ज फेडायचे आणि कसं फेडू ना हेच माझं मला कळत नाही आहे, म्हणूनच माझी चिडचिड होतीये, बाकी काही नाही. तेव्हा सुमन आता म्हणते की बरं ठीक आहे, तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, मग आता आपण 2-3 दिवसांमध्ये सुभेदारांकडे जाऊयात असं आता नागराज म्हणतो. सुमन म्हणते, मी जाऊयात म्हटले खरी, परंतु आता रविराज भाऊजी इकडेच घेऊन येतील ना प्रतिमा वहिनींना, कारण आता त्या बोलायला लागल्या आहेत ना, म्हणून मी म्हणतीये. आता नागराज म्हणतो, ती काय येईल इथे? मग आता सुमन हसते आणि म्हणते की हे त्यांच्या हक्काचं घर आहे, ते त्यांचं माहेर आहे आणि हे त्यांचं सासर आहे, आणि त्या कधी एकदा हक्काच्या घरी येत आहेत ना असं झालंय मला. त्यावेळी नागराजला आता धक्काच बसतो की हे रविराज, प्रतिमा हे माझ्या डोक्यावरच बसणार, मला प्रॉपर्टी काही गिळू देणार नाही, या विचाराने तो खूपच आता अस्वस्थ होतो. आणि 24 तास ती बाई थंड नजरेने माझ्याकडे सारखी सारखी बघत राहणार, असं बघून बघून तिला काही आठवेल की नाही हे मला माहीत नाही, पण मी श्वास घ्यायचा नक्कीच विसरून जाईल असं मला वाटतंय. आता याच विचाराने नागराज खूप अस्वस्थ होतो. तर त्याचीच ही अस्वस्थता आता सुमन बरोबर पाहते आणि वेगळाच विचार करू लागते. नक्की यांना बिझनेसचं टेन्शन आहे की वेगळं कसलं, हाच प्रश्न आता तिला पडलेला असतो. दुसऱ्या दिवशी सायली आता आवरून तयार होते. अर्जुन देखील आळस देत आता उठतो. मग आता सायली पटकन त्याच्याजवळ जाते, तेव्हा तो तिला गुड मॉर्निंग असं म्हणतो. मग आता सायली म्हणते, अहो तुम्ही जे मला चॅलेंज दिलं होतं ना, ते डेअर का काय तुमचं, ते मी माझं पूर्ण केलं. अर्जुन आश्चर्याने विचारतो, म्हणजे तुम्ही पूर्णाजींना जाऊन उठवलं का? सायली हसतच म्हणते की हो, मी उठवलं पूर्णाजींना.
सकाळी पहाटे त्यांच्या रूममध्ये गेले त्यांच्या उठण्याच्या वेळी आणि त्यांना गुड मॉर्निंग असं म्हणून मी त्यांना उठवलं. तेव्हा अर्जुन डोक्यालाच हात लावतो आणि हसतच तिच्याकडे पाहतो. आता अर्जुन त्याच गोष्टीचा खूप वेळा विचार करत असतो, ट्रूथ आणि डेअर असं म्हणून आता तो म्हणतो की चैतन्याला लवकर माझ्या रूममध्ये पाठवा. सायली म्हणते तुम्ही पटकन आवरा आणि ब्रेकफास्ट करण्यासाठी खाली या बरं. अर्जुन म्हणतो हो मी येणारच आहे, परंतु माझं खूप महत्त्वाचं काम आहे, ते तुम्ही चैतन्याला वर पाठवा की प्लीज. सायली आता हो असं म्हणते आणि लगेच तिकडे जाते. अर्जुन आता मनातल्या मनात काहीतरी विचार करत असतो ट्रूथ आणि डेअरबद्दलच. चैतन्य आता तेथे येतो आणि विचारतो काय रे अर्जुन, काय झालं? मग आता अर्जुन म्हणतो की आपल्याला आपल्या कुलपाची किल्ली मिळाली आहे, ट्रूथ आणि डेअर. तेव्हा चैतन्य म्हणतो नीट एक्सप्लेन करून सांग ना अर्जुन, नाही समजलं. अरे नक्की कोणतं कुलूप आणि नक्की कोणती किल्ली असं आता चैतन्य विचारतो. तेव्हा तन्वीकडून सर्व सत्य काढून घेण्याची किल्ली याबद्दल मी बोलतोय असं अर्जुन आता म्हणतो. अरे तुला माहिती आहे ना हा गेम? तेव्हा चैतन्य म्हणतो हो मला माहिती आहे. एकमध्ये बॉटल ठेवतात आणि ती अशी गोल गोल फिरवतात, सर्वजण त्याच्या बाजूने बसलेले असतात. मग बॉटलचं झाकण ज्याच्याकडे येईल त्याच्यावर राज्य येतं, बरोबर ना? त्याला खरं काय ते विचारायचं. तेव्हा अर्जुन म्हणतो हो बरोबर. पुढे अर्जुन म्हणतो आणि हा गेम काय करू आपण फॅमिलीसमोर तन्वीसोबत खेळूयात. तेव्हा त्याने काय होणार आहे असं चैतन्य विचारतो. म्हणजे तन्वी काय सर्वांसमोर देखील खोटंच बोलेल. अर्जुन आता हसतो आणि म्हणतो बोलू देत, तिला जेवढं खोटं बोलायचंय ना तेवढं बोलू देत, त्याने काहीही एवढा फरक पडणार नाही. मग आपण तिला काय करू, डेअर देऊ की असं डेअर की तिला तिचा तळपाय सर्वांसमोर दाखवावा लागेल आणि I am sure Tanvi dare कधीच चुकवणार नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो एक्सलंट आयडिया आहे, हा गेम सर्वांसमोर खेळत असल्यामुळे तिला नाही पण म्हणता येणार नाहीये. अर्जुन म्हणतो हो हेच मी म्हणतोय तुला. आणि कसं आहे ना, आज सगळ्यांनी सुट्टी घेतली आहे तर आज आपण हा गेम खेळूयातच. तेव्हा ठीक आहे असं चैतन्य म्हणतो. आणि आजच तन्वीचा खोटारडेपणा देखील आपण बाहेर सर्वांसमोर आणूयात. तेव्हा चैतन्य म्हणतो अगदी परफेक्ट. अर्जुन म्हणतो the game is over. कुणाचा? तन्वीचा. असं म्हणून ते दोघेही एकमेकांच्या हातावर आता टाळ्या देतात. इकडे घरातील सर्वजण आता ब्रेकफास्ट करण्यासाठी बसलेली असतात खरं, परंतु कुणाच्याही चेहऱ्यावर अगदी चैतन्य नसतं की आनंद नसतो. एकदम उदास उदास सर्वजण असतात. घरातून काहीतरी हरवून गेलेलं आहे असं सर्वांना वाटत असतं. आणि त्याचबरोबर सायली विमलला इशारा करून विचारते काय, तेव्हा विमल आता नकारार्थी उत्तर देते.
त्यावेळी आता सायली विचारते, घरातील सर्वजण एकाच टेबलवर नाश्ता करतायत आणि सर्वजण आहेत तरीही असे उदास उदास का दिसतायत? आता प्रताप म्हणतो, कसं आहे ना सायली, बाप्पा गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी घरात असंच वातावरण असतं आणि करमतसुद्धा नाही ग, घरातील कोणीतरी व्यक्ती हरवून गेल्यासारखं वाटतं. तेव्हा आता कल्पना म्हणते, हो तुमचं बरोबर आहे, मलाही अगदी असंच झालंय, काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. पूर्ण आजी देखील म्हणतात, हो ना, मला तर असं झालंय की कुणीतरी असं हरवून गेलंय आणि कुणीतरी नाही आपल्यामध्ये, बाप्पांना असे जायलाच नको होते असं वाटतंय. सायली आता हसते आणि म्हणते, तुम्ही पण असा उलट विचार का नाही करत? जर बाप्पा गेलेच नाही घरातून तर आपल्याला त्यांची ओढ कशी लागणार सांगा बरं? आणि त्यांची वाट पाहण्यामध्ये सुद्धा एक वेगळाच आनंद असतो, बरोबर ना? पुढे आता अस्मिता म्हणते, परंतु मूड पुन्हा येण्यासाठी थोडा वेळ लागणारच ना. अर्जुन आता तेथे येतो आणि म्हणतो, तुमचा मूड ठीक करण्यासाठी माझ्याकडे एक खूप छान आयडिया आहे. चैतन्य देखील त्याच्यासोबत असतो, त्या दोघांनी एक प्लॅन केलेला असतो. तर प्रिया आता लगेच अर्जुनकडे पाहते आणि हसत असते. आता नक्की याच्याकडे कोणती आयडिया आहे हा सर्वजण विचार करत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्वजण आता ट्रूथ आणि डेअर हा खेळण्यासाठी एकत्र बसतात. तर या खेळाचे रूल्स काय आहेत चैतन्य समजावून सांगेन, अर्जुन सर्वांना म्हणतो. त्याचवेळी आता चैतन्य सर्वांना सांगतो, ज्या बाटलीचं टोक आहे ना त्याच्या अपोजिट साईडला जे बसले आहे व्यक्तीवर राज्य येणार, तुम्हाला ट्रूथ किंवा डेअरचं ऑप्शन देण्यात येईल, मग आम्ही जे म्हणणार ते तुम्हाला करावं लागणार. हा सर्वांना अर्जुनचे हे रूल्स मान्य होतात. मग काही वेळानंतर आता तन्वीवर राज्य येतं, ती बरोबर आता डेअर हा ऑप्शन चूज करते. अर्जुन आता तिला म्हणतो, हे बघ आता मी जे काही करेल ना ते तुला करावं लागेल. तेव्हा तन्वी हो असं म्हणते. अर्जुन बरोबर वेगवेगळ्या ॲक्शन करत असतो. तेव्हा अर्जुन आता उजवा पाय डाव्या पायावर ठेवतो. मग आता तीसुद्धा सेम तशीच ॲक्शन करते. मग आता चैतन्याचं लक्ष तिच्या पायाकडे असतं. मग दोघेही आता रूममध्ये जातात. अर्जुनला तेथे घेऊन गेल्यानंतर चैतन्य सांगतो, तिच्या उजव्या पायावर कोणत्याही तुळशीपत्राची खूण नव्हतीच, पण आता या क्षणी आपण सर्वांसमोर हे कसं सिद्ध करणार आहोत? अर्जुनला देखील टेन्शन येतं. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.